नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? मजेत असायला हवं. मी प्रिया आपल्यासारख्याच आमचं स्वागत करते. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर मी आत्ता ठेवते आमचा चहा, माझा आणि जयूचा. तर माझी इकडे आंघोळ वगैरे झाली होती, चहा ठेवला आणि लगेच मी गेली तेवढ्यात तुळशीची पूजा करायला. आणि चहा आहे तर बारीक गॅस करून ठेवला होता. नंतर मी पूजा करायला, घरातली जी पूजा असते ना ते पण करायला बसली. आणि मी जी घरातली पूजा करते तेव्हा ती रेवा येऊन जाते, पण आज अजून उठलेली नाही आहे ती, आज झोपली आहे. आज थोडंसं उशीर झाला तिला उठायला आणि चांगलं आहे, थोडंसं उशिरा उठते आज, कारण खूप लवकर उठते. आणि आता थंडी दोन म्हणजे आ मागे थोडंसं गरम होत होतं, पण आता थंडी वाजायला लागली आणि एवढं लवकर उठते ती, ते पण चांगलं नसेल ना, थोडासा त्रास पण देते ती मग जयूला, म्हणून ती मॅडम अजून झोपलेली आहे. तर माझी इकडे पूजा चालू होती, आरती वगैरे केली आणि झाली माझी पूजा. आणि जयूने मी चहा वगैरे घेतला आणि तेवढ्यात रेवा मॅडम पण उठल्या आणि बघू शकता ती किती फ्रेश मूडमध्ये आहे <laughs> सकाळी सकाळी. आणि जे म्हणजे ती दुपारी असो, सकाळी असो, संध्याकाळी केव्हाही झोपलेली असली ना, ती जेव्हाही उठते तेव्हाही खूप फ्रेश मूडमध्ये असते ती, एकदम छान अशी स्माईल येते ती सगळ्यांना. आणि <laughs> बघा किती छान करते, म्हणजे मी वाईस ओव्हर केलेला आहे आणि तिची मस्ती तुम्हाला दिसली असती. खूपच छान. इकडे रेवासोबत थोडीशी मस्ती वगैरे करून मी माझ्या सकाळची कामाला सुरुवात केली आणि मी बनवते इकडे पोळ्या. तर आज इशूचा टिफिन वगैरे काही नव्हता, तर आमचा स्वयंपाक करायला घेतला डायरेक्ट मी. रेवासोबत खेळले, चहा वगैरे घेतला, त्यानंतर पोळ्या करायला घेतल्या. आणि भाजी आहे तर आज कोबीची करायची होती. आई हे आहे तर रेवाला सांभाळत होते आणि जयू कपडे वगैरे आवरत होती. इशू पण उठली होती आणि इशूला आज सुट्टी होती, तर तिला शनिवार आणि रविवार दोन दिवस सुट्टी आणि सोमवारी तिचे पेपर चालू होत आहे, म्हणजे पहिला पेपर आहे इंग्लिशचा, तर ती अभ्यास वगैरे करेल ती आज. आणि म्हणून लवकर स्वयंपाक करून घेतला आणि इकडे पोळ्या पण झाल्या. आपला कोबीची भाजी पण म्हणजे आई कोबी वगैरे कट करताय, मी तेवढ्यात म्हटलं पोळ्या करते पटापट. आणि माझ्या एका साईडला पोळ्या पण चालू होत्या आणि एका साईडला इशूसोबत जयूसोबत सगळ्यांसोबत गप्पा पण चालू होत्या आमच्या. आणि आज आहे तर थोडीशी क्लिनिंग वगैरे करायची आहे किचनची, रूमची, हॉलची, तर म्हणून पटापट आवरून घेऊ म्हटलं. आणि मी पोळ्या करते ना तेवढ्यात आईनी कोबी पण व्यवस्थित असं कट करून घेतली. इकडे बघू शकता तुम्ही, छान अशी कोबी वगैरे कट केली. त्यानंतर इशूची आंघोळ पण झाली होती. तिला मी आधी म्हणजे सुट्टी राहिल्यानंतर ती अजिबात लवकर आंघोळ करते, ती थोडीशी नाटक करते की मला आज आंघोळ करायची नाही, मला ब्रश करायचा नाही, उशिरा करेल, असं तिचं चालू असतं. पण तिला आज अभ्यास करायचा आहे ना, म्हणून ती आज लवकर ब्रश वगैरे केला आणि आंघोळही केली. बघू शकता तुम्ही आता साडेआठ झालेत आणि तिने तिला मी प्रॉमिस केलं होतं की मी तुला आज पास्ता करणार आहे म्हणून. तर मी तिच्यासाठी इकडे पास्ता पण बनवते, म्हणजे तिच्यासाठी सगळ्यांसाठी पास्ता बनवते नाश्त्यासाठी. तर इकडे पा पास्ता वगैरे टाकला होता मी गरम पाण्यात उक आणि पास्ता टाकल्यानंतर मी कांदे वगैरे कट करून घेतल्यानंतर बघायला आले तर इशू पण बसली होती अभ्यास करण्यासाठी आणि पहिला पेपर इंग्लिशचा तुम्हाला तसं बोललीच म्हणून त्याचा अभ्यास करते ती. तेवढ्यात आपला पास्ता पण रेडी झालेला आहे. इकडे सगळ्यांना आवडतो, म्हणजे यांना, दादांना, मला, जयूला, इशूला सगळ्यांना आवडतो. तर रेवाला आवडतो काही ते माहीत नाही आणि हो आईंनाही आवडतो. तर तिला मी म्हटलं आधी नाश्ता वगैरे देऊन देते, मग तिचं कसं अभ्यासात व्यवस्थित लक्षही जाईल. तर तिचा नाश्ता चालू होता तिकडे. आणि आज सकाळची ना माझी कामं चालू होती, तर मी रेवाला घेतलंच नाही आज, कारण म्हटलं आधी काम वगैरे आवरली गेली का मग तिच्यासोबत थोडीशी मस्ती करेल. तर ती पण एकदम छान अशी मूडमध्ये होती आणि परत एकदा तिची झोपही झाली होती. तर इकडे इशू अभ्यास करते ना, तर डिस्टर्ब वगैरे काही करत नाही ती, तिच्या तिच्या मस्तीत येते. मस्त त्या टेबलला हात वगैरे लावते, तिला असं वाटतं त्या पेन्सिल रिअल आहे, त्यांना ओढून घेते असं वाटतंय तिला, पण तिच्या मस्तीत होती ती, मस्त एकदम शांत बसली तिच्याजवळ. आणि इशू पण तिच्या म्हणजे इशूलाही ती आवडते, तिलाही इशू आवडते, मग एकमेकांजवळ व्यवस्थित राहतात त्या. त्यानंतर किचनचं आवरायला घेतलं, भांडी वगैरे बाकी होती ते व्यवस्थित. आणि आज आहे थोडीशी क्लिनिंग वगैरे करायची आहे. इशूलाही सुट्टी म्हटलं, ती पण तिच्या अभ्यासात बिझी राहील. आणि आमची दिवाळीनंतर क्लिनिंग वगैरे काही झालेली नव्हती. तर इकडे तिकडे आहे तर जयू रूम आणि हॉलची क्लिनिंग करते, तर मी इकडे किचनची करते. तर जयूची जी क्लिनिंग करत होते तेव्हा मी काय शूट केलं नाही, कारण आम्ही पटापट तिकडचं आवरून घेतलं. मग ती हॉलचं करते, आता मी किचनचं करते. तर ही स्टाईल वगैरे खूप खराब होऊन जाते, आपण भाजी वगैरे काही करतो ना तर ते डाग सगळे उडून जातात त्याच्यावर, म्हणून ही थोडीशी खराब होऊन जाते. म्हटलं आता घासून घेते ही आणि मग बाकीची क्लिनिंग करायची राहीलच, कारण दिवाळीनंतर नंतर क्लिनिंग झालीच नाही, तशी जास्त दिवस काही झालेले नाही आहेत, पण तरी मध्ये चालूच राहते आमची क्लिनिंग. ही स्टाईल आहे तरी मध्ये घासत राहतो आम्ही. तर आता व्यवस्थित असं घासून चालू आहे आणि थोडीशी मला आई पण मदत करत आहे. आणि रेवा ही शांत आहे आज, अशी त्रास देते, थोडीशी रडते वगैरे, पण आज नाही, आज जर तिला झोपायचं राहिलं ती झोपून घेते, नाहीतर खेळायचं राहिलं ना ती ती बसून व्यवस्थित असं गंमत बघते सगळ्यांनी. आज आहे तर कृष्णाची सकाळून शाळा होती, पण तो तिकडेच सायकल वगैरे फिरवत असेल, कारण दुपारून सुट्टी आहे ना त्याची, म्हणून तो काय आला नाही, तोही आला नाही, सिद्धूही आला नाही आणि इशू पण बाहेर गेली नाही आज. तर सगळ्यांची एक्झाम आहे आता, अभ्यास वगैरे करतील. तसं आला तर ते दाखवेलच तुम्हाला. आणि इकडे माझी पूर्ण स्टाईल वगैरे घासून झाली होती, आता थोडेसे नळ वगैरे ते पण क्लीन करून घेतले. आणि अजून जेवण बाकी होतं आमचं, तर म्हटलं आधी आवरून घेऊ पटापट कामं, मग जेवण करायचं राहील, मग नंतर रेवाची आंघोळ वगैरे दुसरी कामं चालू होऊन जातात आणि चालूच असतं दिवसभर काही नाहीत काही. तर जी वरची स्टाईल वगैरे आहे ना ती व्यवस्थित घासून झाली होती, पण तो खालचा किचन वगैरे गॅस सगळं घासायचं बाकी होतं. तर म्हटलं जी वरची घाण आहे ती पण आधी काढून घेते, मग खाल खाली जो किचन आहे तोच क्लीन करायचा राहील. तर ती व्यवस्थित क्लीन करते इकडे. आणि ते जयू येते, जयूसोबत पण गप्पा चालू आहे, क्लिनिंग करायची पण चालू आहे. आणि माझ्या आणि जयूचा दिवसभर गप्पा संपतच नाही.
आम्ही म्हणजे तसं एकमेकांना सोबत एकदम छान आहे आमची, दोघंजण गप्पा करत राहतो, आमच्या गप्पा कधी संपतच नाही. त्या परत इशू आहे आमच्यासोबत, रेवा आहे. आज इशूलाही सुट्टी, इशू सोबत पण थोड्याशा गप्पा. अजून रेवा आहे, रेवा आहे म्हणून काही टेन्शनच नाही, कारण पूर्ण दिवस कुठं निघून जातो कळतच नाही. आणि तीही एवढी छान आहे, एकदम सगळ्यांना वेळ वगैरे देते. आणि मी तुमच्यासोबत एवढं शेअर करत नाही, पण ती खूपच मस्ती करते, व्यवस्थित गप्पा वगैरे करते. आणि तिला व्हिडिओ वगैरे समजायला लागला ना, मग मी जेव्हा मोबाईल घेतला ती एकदम शांत होऊन जाते. मग तिच्या ज्या रिअल गप्पा आहेत ना त्या तुमच्यासोबत मी शेअर केलेला नाही आज, पण खूपच मस्ती करते ती. माझी पण इच्छा असते की ते शूट करून तुमच्यासोबत शेअर करावं, पण तिला कळतं आता मोबाईल, व्हिडिओ, फोटो सगळं कळायला लागलं तिला आता. मी मोबाईल घेतला हातात की ती बंद होऊन जाते मस्ती करायचं. आता म्हणजे असं दोन तीन वेळेस होऊन गेलेलं आहे, ती खूपच मस्तीच्या मूडमध्ये राहिली का आम्ही शूट करायला घेतलं, मी मग तिच्यासोबत राहिली किंवा जयूने आमचं दोघांचं शूट करायला घेतलं ना, तिला लगेच कळतं, म्हणून ती लगेच बंद होऊन जाते. पण खूपच मस्ती करते ती, दिवस कुठं निघून जातो कळतच नाही. आणि दोन हजार चोवीस चोवीसमध्ये खरंच आम्हाला खूप स्पेशल गिफ्ट भेटलं. <laughs> अरे वा. तसंच आमचं दोन हजार पंचवीसही एकदम छान असं जावं. तर आता आहे तर खाली जी किचन आहे ना तो क्लीन करते, गॅस वगैरे क्लीन करून झाला होता आणि पूर्ण किचनची क्लिनिंग झाली. तेवढ्यात आई आणि रेवा आल्या आणि कशी बघते ती बघा. <laughs> तिला तुम्हाला सांगितलं की तिला मोबाईल कळायला लागला, म्हणजे फोटो व्हिडिओ तिला सगळं कळायला लागलं, म्हणून रिॲक्शन पण ती खूप छान देते. आणि मी तिचे शॉर्ट व्हिडिओ जे काढते ना ते ज्यांनी बघितले नसेल त्यांनी बघा आणि त्याला पण लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर ती अजून लहान आहे, ती तिच्या पद्धतीने ती व्यवस्थित करते. जसे जसे मोठी होईल तसे तसे ती ॲक्टिव्ह होईल व्हिडिओसाठीही. आणि आत्ताही मी एक व्हिडिओसाठी तिचे तीन चार वेळेस टेक घेते, तेव्हा तो एक व्हिडिओ छान येतो. आणि इकडे बघा पूर्ण क्लिनिंग वगैरे झाली होती आणि आत्ता जेवणही झालं होतं आमचं. आणि आज आत्ता मी करते पार्सल ओपन, ते म्हणजे इशू आणि सॉरी रेवाचं पार्सल आलेलं होतं. रेवासाठी जयूने साबण मागवले होते, ते आलेले होते तिचे ऑनलाईन. तर म्हटलं तेही तुमच्यासोबत शेअर करते. आणि मी पार्सल ओपन करते तर रेवा बघा कशी करते, मला अजिबात ओपन करू देत नाही. मग मी तिच्यासमोर घेतल्या तेव्हा ती शांत बसली. आणि असा होता हा आजचा ब्लॉग. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.